हिंजवडीत धावत्या बसला आग, चार जणांचा होरपळून मृत्यू, पाच जणांची प्रकृती चिंताजनक. ड्रायव्हरच्या पायाखाली आग अन काही वेळातच संपूर्ण बस पेटली, बाहेर न पडू शकल्याने चौघे होरपळले, पुणे हादरलं. पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला आहे. या घटनेत टेम्पो ट्रॅव्हलर पूर्णपणे जळून खाक झाला आहे, तर चौघांचा होरपळून मृत्यू झाला आहे. हे चौघेही कंपनीचे कर्मचारी असल्याची माहिती आहे. व्योमा ग्राफिक्स कंपनीचे एकूण बारा कर्मचारी या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये प्रवास करत होते. त्यावेळी हिंजवडी फेज वनमध्ये चालकाच्या पायाखाली पुण्यात मिनी बसला भीषण आग लागली. यामध्ये चौघांचा होरपळून दुर्दैवी अंत झालाय. हिंजवडीमध्ये अचानक आग लागल्याची घटना घडली आणि काही वेळात संपूर्ण टेम्पो ट्रॅव्हलरला आगीने घेरलं. हिंजवडी फेज एकमध्ये सकाळी व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या या बसला भीषण आग लागली. यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाला, तर पाच जण जखमी झालेत. यापैकी दोघेही चाळीस टक्के भाजले गेले आहेत. हिंजवडी पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेसातच्या सुमारास एच आय ए कार्यालयाजवळ ही आग लागल्याची माहिती आहे. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या बारा ते पंधरा कर्मचाऱ्यांची वाहतूक करणाऱ्या या टेम्पो ट्रॅव्हलर बसच्या इंजिनमध्ये बिघाड झाला आणि त्यामुळे ही भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. आग लागताच समोरच्या भागात बसलेले कर्मचारी हे वेळीच बाहेर पडू शकल्याने त्यांचा जीव वाचला आहे. मात्र यापैकी चार जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेत पाच जण जखमी झाले आहेत. जखमींवर सध्या हिंजवडी येथील रुबी हॉल क्लिनिकमध्ये उपचार सुरू आहेत. गंभीर जखमींमध्ये चालकाचा समावेश असल्याची माहिती आहे. या मिनी बसला लागलेली आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलं नाही. याबाबत अधिक माहितीसाठी आम्ही महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण सध्या काहीही माहिती मिळू शकली नाही. तरी पोलिसांकडून याबाबत तपास सुरू आहे.